हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपलं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज माझ्याकडे खूप साड्या मी Meeshoवरून मी ह्या लेस मागवल्या आहेत अशा नॉट. आणखी हे हे बघा, ही सध्या डि डिझाईन खूप ट्रेंडमध्ये आहे. म्हटलं असं रेडीमेड मागून बघूया आपल्याला जमतं काय. मी Meeshoवरून हे ऑर्डर केलं आहे, खूप आले आहेत, एवढ्या मागवल्यात मी. किती रुपयाचे आहेत ना ते आहेत, याच्यावरती कुठे पैसे दिसत नाहीत. हा आहे लाल रंगाचा आहे आणि हे चॉकलेटी रंगाचं आहे, सॉरी ग्रीन कलर आहे. हा बघा, हा ग्रीन कलर. आणि परत बघा, हे एवढे कलर एवढे कलर मी मागवलेत आणि क्वालिटीसुद्धा एकच नंबर आहे त्याची. बघा, मी मी जा दाखवते एक सोडून. मस्तच क्वालिटी आहे अगदी, काय म्हणजे असं पैशाच्या मानाने खूप छान आहे. आणि तसं काय दोरा वगैरे बघा येणार नाही. हे बघा, आपण प्रेस केलं ना, असं ओढला तर तो ताणला जातोय. इथून असं गळ्याला लावायचं आहे. बघा, इथून असं बॉर्डर आपण अशी घेतली ना, नाही लावायला जमत मला, पण छान आहे बघा. किती मीटर आहे माहिती आहे? हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, मला वाटतं दहा मीटर पूर्ण. हे दहा मीटरचं एक बंडल असतं.
पण छान आहे, घ्यायला काय हरकत नाही आहे. क्वालिटी पण मस्त आहे त्याची, एकच नंबर. हे बघा छान, हा पण कलर खूप मस्त आहे हा बघा, खूप सुंदर आहे. आता सगळं सोड सगळं सोडत नाही मी, कारण का मग ते गुंडाळून ठेवायला परत त्रास होईल. मस्त मस्त कलर आहे. तर येलो कलर पण आहे याच्यामध्ये बघा. परत हे एक पॅकिंग आहे. ये व्हिडिओ करते. हे बघा, मी हे असं Meeshoवरून मागितलं आहे. हे बघा, एका लेवलमध्ये किती मीटर असेल काय माहिती नाही, पण छान आहे बघा, मस्त. आपल्याला डिझाईन जर हवी असेल तर ही वाटतं छोटी डिझाईन आहे याच्यापेक्षा, एकाच मेजरचे आहेत. आता थोडेसे साड्या. हे बघा, हे दोन अर्जंटचे ब्लाऊज आलेत. हे मेजर आहे त्यांचं. परत हे साडी, ही अशी साडी आहे कस्टमरची. हे दोन ब्लाऊज आहेत, त्याच्यानंतर सांगते मग. हे दोन ह्या दोन साड्या आहेत सुंदर अशा. हे बघ, त्याच्यावरती असं कॉन्ट्रास्ट असं असं ब्लाऊज आहे त्या कलरचं. सुंदर काठ किती छान आहे तसा ब्लाऊज शिवायचा आहे. एक साडी आहे कस्टमरची, हे बघा, ही पण छान अशी मस्त. याला पण असा गोंडे आहेत आणि हा असा गुलाबी कलरचा ब्लाऊज दिलाय.
आणि हे मापाचे ब्लाऊज आहेत. हा मी शिवलाय ब्लाऊज, नेमका असा पॅटर्न मारला होता. अशी बाही आहे आणि कटोरी ब्लाऊज, कटोरी किती सुंदर फिनिश आहे, कटोरी एकदम परफेक्ट. आणि असा गळा लावलाय, नेचरला आलंय. आणि हे पण मी शिवलंय, असा पॅटर्न मारला होता. हे बघा, असा पंचकोनी गळा आहे. पंचकोनी गळ्यावरती असा पॅटर्न काढलाय मी. एका गिरायकाचं आहे, हे दुसऱ्या गिरायकाचं हा एक आहे. याच्यामध्ये पण साडी आणि ब्लाऊज शिवायचा आहे याचा पण. हा पण ग्रीन कलरच आहे वाटतं, मोरपीसी कलर आहे. हे बघा ब्लाऊज पूर्ण आहे. ही साधी साडी आहे, सिंपल. बघा, पण ह्या साड्या छान, काठाच्या नेसण्यापेक्षा ह्या साड्या मस्त वाटतात अशा, छान वाटतात नेसायला. आणि हे अजून एक माझ्याकडे त्यांचंच आहे असा पीस आणि अस्तर दिलंय, अस्तर त्यांनीच दिलंय. हे मेजर आहे त्यांचं. हे एक आहे आहे, हे पण काठाचीच आहे का. असा ब्लाऊज आहे बघा, छान आहे कलर मस्त. अजून ही पण आहे बघा, पिंक कलर साडीचा. वाव, हा पण कलर खूप सुंदर आहे. याच्यामध्ये हा कलर आहे ब्लाऊजचा. ब्लाऊज असा आहे हा बघा, पूर्ण कट करायचे पण आधी नाही, मग कट करते नंतर. अजून एक आहे, हा कलर खूपच छान आहे बघा, येलो कलर, लिंबू कलर आहे, मस्त पॅटर्न आहे, सुंदर सॉफ्ट आहे एकदम, सूत पण छान आहे, सुताला पण मस्त आहे साडी. त्याचा पीस, ब्लाऊज पीस असा आहे, हा बघा असा ट्रान्सपरंट आहे भरपूर, अस्तर ह्याला एकदम चांगलंच लागेल. आणि हा साधा पीस दिलाय ह्याच्यामध्ये. आणि हे पण आहे, हे बघा, हा गाऊन अल्टरिंगला आहे एक, हे दोन आहेत आणि हे तीन आहेत, तीन गाऊन आहे हा बघा. आणि हे मेजर आहे. परत साडी आहे, वाव कलर सुंदर आहे एकदम, त्यावरती टिकळी वर्क आहे बघा, मस्त टिकळ्या आहेत, असे स्टोन आहेत छोटे छोटे छोटे, छान आहे ही पण साडी, ही पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे एकदम मऊ. वाव, नको सांगू सुंदर अशी खूप साडी छान आहे ही, एकदम हलकी हलकी, सॉफ्ट आहे एकदम, मस्त साडी आहे. हा पण कलर खूप सुंदर आहे, वा एकच नंबर आहे बघा. ह्याचा सुद्धा कलर छान आहे आणि ब्लाऊज मला वाटतं हिरवा असेल, शेवाळी शेवाळी ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस नाही असाच साडीमध्ये ब्लाऊज पीस दिलाच नाही, या साडीमध्ये ब्लाऊज नाही, पीस काढला की काय, याच्यामध्ये पीस नाही आहे. आणि आता हा साधा पीस शिवायचा आहे बघा, साधा. हा ड्रेस आहे, अल्टरिंगला आलाय. हा ड्रेस अल्टर करायचा आहे. प्रांजलचा आहे, प्रांजल. एक मस्त पॅटर्न आहे ड्रेसचा, छान असा. ओढणी आहे. हा टॉप आहे, सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूपच छान आहे बघा. हा बघा प्रांजलचा आहे, फिट करायचं आहे, मस्तच आहे एकदम. आणि हा पायजमा आहे. ओढणीला बिडिंग येते आधीच, ओढणीला बिडिंग आहे, बिडिंग करायची काही गरज नाही. बस झाले आता. Okay bye.